आलो आहोत उसरणी गावात. तर नमस्कार मंडळी, मी NIRBHAY TARE. आज आहेत वायटी समाजचे मॅच आहे. तर आमच्या मुरबे गावाची टीम आली आहे. बघा बघा तुम्ही, उसरणी गावात आहे आणि इथे लागले ए टीम. थांबा दाखवतो.
A few moments later.
तर आताच ए टीम जिंकली आमची आणि आले सगळे जेवायला. बघा ए वाले जेवायला लागल्यात. खूप पब्लिक आहे आणि जेवणाचं तर तुम्ही लाईन बघा, फक्त लाईन बघा, लाईन लाईन.
काय पाहिजे तुला म्हणा? हा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. लाजतात जेवायला आले, लाजतात, लाजायचं नाही. वेदांत हाय कर, हाय कर का हाय. काका डाल वाढतो. हा कसं चिकन मटन खात नाही, त्यासाठी स्पेशली भाजी आणि माशाचा केला आहे. काय तोरीचा वगैरे माहित नाही नक्की एक्झॅक्टली, पण तुम्ही बघा गावातली खूप देणगी आली आहे. आमच्या गावातली देणगी खूप आली आहे. तर जेवायला बापरे पब्लिक किती आहे बघा तुम्ही फक्त. काकी हाय कर, हाय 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 कर ना काकी, हाय कर. यो काय हाय काकी? चिकनच ना तो? हा मग तो दे थोडा. हा हाय कर काकी, हाय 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 कर ना काकी, हाय काकी, हाय कर, हाय. आता असं भात वगैरे घेतला. जयेश हाय कर, हाय हाय कर ना भाई, हाय कर ना. आपला man of the match Chinmay Dev, 1 over 4 wicket, पूर्ण विकेट उडवले आहेत. कोणती टीम होती ती? माहीमच टीम होती. आता खातोया, पुढच्या मॅचला 5 विकेट घे आणि मॅन ऑफ the series घे. हे आपले मुरब्याची पब्लिक. हाय करा, हाय भाई, हाय करा, हाय. हे बघा सगळे जणांनी चिकन घेतलं आहे आणि हा ब्राह्मणचा पोर हे बघा भाजी खातो, वाटाण्याची भाजी.
घालवायचं.
काकी काकी जेवण मस्त केलं तुम्ही, खूप
आमच्या गावाचं नाव घालवायचंच नाही ना आम्हाला. आमचं जेवण आवडलं का?
नाही घालवणार, खूप चांगलं जेवण, खूप चांगलं आयोजन. युट्यूब काकीला पाडेल हळू हळू हळू.
अरे बेस्ट ऑफ लक.
नाही काकी, काकी मला आवडेल डोका फिरला तर मला मस्त, खूप चांगलं जेवण.
चालेल. माझाच पोरगा, माझाच पोरगा आहे डायरेक्ट.
हा तुमचाच मुलगा, पण जेवण खूप चांगला. तुम्ही
शाबास. उसरणी गावचं नाव नाही गेलं पाहिजे आमच्या.
उसर नाव नाही गेलं पाहिजे कारण मस्त जेवण.
एवढ्या गावातल्या लोक आहेत आमच्याकडे. आमच्या गावाचं नाव गेलं तर आम्ही बांधणार तुम्हाला.
नाही नाही, परत तुमच्या गावातच मॅचेस राहतील अशी माझी नम्र विनंती.
नम्र विनंती आहे. बरं तो बंद त्या बंद करणं ठेव, त्या नाही चालत तुला.
काकी, सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, बरोबर.
सांगा ना पण.
मला नाही बोलता येत.
आलो आलो काकी, बाय. आता आम्ही जेवण वगैरे आलो. तर आता जेवण झालंय आमचं. चिकन होता, मस्त लागला जेवण. भोजन कसं होता? कसं होता भोजन? मस्त होता. आता मुरबेची मॅच कुठे, किती नंबरवर आहे मॅच? इकडे 2 नंबरवर. खूप पब्लिक आहे इथे. शॉट दाखव अजून एक. आता ताई ना काय, साक्षी ताई हॅट्रिक सिक्स मारणार हे. आता बघूया तुम्ही. आणि हॅट्रिक षटकार, I think six का काय काय सिक्स चौका. हॅट्रिक मिस झाली. चालेल चालेल, good bat, good batting.
A few moments later.
तर आता लागले हे मुरबे V vs Satpate महायुद्ध, इंडिया पाकिस्तान.
पाकिस्तान आहे.
हाय कर, हाय कर. आपल्याला मुरबा आणि सातपाटची मॅच चालू आहे, तर कशी फील येते, म्हणजे कसा फील वाटतो?
फील वाटतो म्हणजे मुरब्याचं पण सातपाटीचं पण आहे.
म्हणजे इंडिया पाकिस्तान वाटते की नाही? हा, काकाला वाटते का? जेविला भाऊ, जेविला, जेविला का? का का नाही तुम्ही?
केलाय तर भूक न लागल.
ही खरी गोष्ट आहे भाऊ, आयोजन केलं तर भूक न लागत.
आता कुठे करायचं?
भाऊ. ए! भाऊ, भाऊ, वाईट. भाऊ, वाईट.
24 बॉल 24 रन.
पिली का?
नाही नाही.
का नाही पिली?
आम्ही गेलेलो.
ए, वारलाय वारलाय. तुम्हाला कसं वाटते, म्हणजे सातपाट हरायला आले ऑलमोस्ट?
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती. जलाशिवाय उठणार नाही. ओके ओके भाऊ, ओके ओके. तुका तुका तुका. हाय कर, हाय कर. मुरबा बी संघाने सातपाटी या संघाला हरवलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय? खूप खूप खुश आहे सगळेजण, कारण की ही मॅच म्हणजे इंडिया पाकिस्तान मॅच सारखी असते, खूप मस्त असते. ए! ए, ए, ए. नाच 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 भाई भाई, एक स्टेप स्टेप स्टेप. कसं वाटते तुम्हाला मुरबा जिंकली तर? मुरबा जिंकले तर
आणि खरोखर आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि मला थकवा थकवा आलेला आहे, तरी नाचण्याची खूप इच्छा आहे, पण यांनी उसरीकरण साऊंड लावायचं आहे.
जास्त बोलून बोलून कपिल भाऊला थका थका झालेला आहे. What do you feel Murbe is win because?
Oh yeah, very nice and it is beautiful and lots of fun and everything is okay and lovely, lovely and that side of the football Prabhas. Yeah, beautiful and this will and that this will for the world and what is the house of peace? Oh, now to the man, I do this one eyes and everything is my parents and people from and
Like करा, सबस्क्राईब करा.
2 hours later.
तर मॅच खूप रंगात आले आहे आणि इथे तर ऑलमोस्ट ए वाले जिंकतील आणि इथे मुरबे बी वाले ना, हा बी वाले, बी वाले. 5 बोलात 10 रन पाहिजे. आयुष भावाने दोन षटकार मारून लास्ट ओव्हर मध्ये खूप चांगलं काही टीम मध्ये योगदान दिलं आहे. टीम बघा, खूप खूप रोमांचक मॅच आहे. 3 बोलात 10 रन पाहिजे आणि बॅटीवर आहे आयुष. खूप आशा आहे आम्हाला की आयुष मॅच काढेल, कारण की खूप चांगली बॅटिंग करीत आहे तो. आयुष चांगली बॅटिंग करीत आहे का नाही?
हा, करतो ना. आता सिक्स मारेल तो.
नक्की?
हा, नक्की.
मारेल का भाऊ?
दोन चेंडू 6 धावांची गरज. बॅटीवर आयुष, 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 चौकार, चौकार, चौकार. 9 बॉल 28 पाहिजे होता तेव्हा आयुष आला आणि मॅचीचा रंग बदलून ठेवलाय. आता फक्त 1 बॉल 2 रन ठेवलेत. सगळेजण खूप खुश आहेत, तुम्ही बघू शकता.
एक आमची फायनलला गेलेले आहे मुरबाई team.
1 hour later.
Batting भाऊ, गुड बॅटिंग, गुड बॅटिंग. किती मारले भाऊ? 2 सिक्स. 4 षटकामागे 54 धावांची गरज असेल वाढीव संघाला, तर मुरबे जिंकेल भाऊ, कोण जिंकेल? शाबाश भाऊ, thank you भाऊ. बघ भाऊ, हे उसरणी मुरबे. एक षटकानंतर वाढीव संघाची धावसंख्या फक्त 6 रन झाले आहेत आणि मुरबा संघ जिंकेल अशी काय वाटते भाऊ तुम्हाला?
जिंकेल, जिंकेल.
जिंकेल भाऊ सांगतो, जिंकेल. भाऊ के मुंह में घी शक्कर. आता फक्त ट्रॉफी घेण्याचं बाकी आहे, कारण की 5 बोलात पाहिजे 35 रन. ISPL 9 नववा मारून जिंकतील.
हे नाही दम, हे नाही दम, हे कोणाला घाबरत नाही. नाही दम, हे नाही दम, हे कोणाला घाबरत नाही. नाही दम म्हणताय, नाही दम. कोणाला घाबरत नाही. कारण की मुरबे गावात नाही दम, नाही दम, कोणाला घाबरत नाही. काय
एनर्जी खूप अलग लेवलची झाली इथे. थांबत नाही, थांबत नाही. सगळेजण नाचण्यासाठी. भाऊ सांगतात गाणं बोला, गाणं बोला. सनी भाऊला सांगतात गाणं बोला.
Check, check, hello, hello, check. Hello, check, check. Hello, check, 1 2 3 4, check. Hello
तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर आणि व्हिडिओ लाईक करा. भाऊ, लाईक केला? सबस्क्राईब केला? नक्की लाईक करा. आता मी चाललो नाचायला. तुम्हाला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे, सपोर्ट करायचं आहे मला.
Hello, hello, हॅलो. सर्वांनी सहकार्य करायचं, सर्वांना विनंती आहे.
आता मी चाललो नाचायला. आता सनी भाऊ गाणं बोलणार आहे.
बक्षीस समारंभ होणार आहे. बक्षीस समारंभानंतर पूर्ण रात्र आपल्याला डीजे वाजवून देणार आहे. पाहिजे वैदिक समाजाचं सगळं नाचायचं आहे. अरे चौकारी षटकारी जोरात होऊ दे माघार घ्यायची नाही. चौकारी षटकारी जोरात होऊ दे माघार घ्यायची नाही. आमचा वैदिक समाज चषक टॉप लेवलला हाय. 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 अरे चौकारी षटकार जोरात होऊ दे माघार घ्यायची नाही. षटकार जोरात होऊ दे माघार घ्यायची नाही. सर्वांनी बोलायचं स्टार्ट.
आमचा वैती समाज चषक, वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय.
आवाज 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 आवाज.
केतन, केतन, महिलांचा सहभाग दिसत नाही. महिला मंडळ, महिला मंडळ, जिंकला मुरबाड किंवा सातपाटी काय वाढीव नाही. जिंकला आपला वैती समाज, सर्वांनी लक्षात ठेवायचं. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला हाय. आमचा वैती समाज चषक टॉप लेवलला. पालघर जिल्ह्यात सफाट शहरात जाऊन आली महिला चषकात. पालघर जिल्ह्यात सफाट शहरात जाऊन आली महिला चषकात. अरे वैती समाज चषक उसरणी गावात, वैती समाज चषक उसरणी गावात, वैती समाज चषक उसरणी गावात, वैती समाज मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला. मुरबे गावात फायनल मारणार हाय उसरणी गावाला.
त्यांचं गौरव करण्यासाठी आमंत्रित करतो मान्य श्री विकास गोपीनाथ तरे, सहकार्यवाह, अखिल वैद्य समाज संस्था यांच्या हस्ते आमच्या.